ब्रिटिशांनी ज्यावेळेस एकोणीसशे एकोणीस मध्ये रौलट ऍक्ट आणला होता तोही असाच जनविरोधी होता, लोकांचं आंदोलन दडपून टाकणारा होता.
आज चंद्रपुरातील विविध संघटना जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या विरोधात एकत्र आले आणि त्यांनी धरणे प्रदर्शन करून राज्यपाल आणि राष्ट्रपतींना त्यांनी निवेदन दिलेलं आहे की याचा हा विधेयक ताबडतोब मागे घ्यावा.
आणि त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर नेतृत्वाखाली असहकार आंदोलन झालं.
जनसुरक्षा म्हणजे काय? जनतेला शिक्षण देणं, जनतेला अधिकार देणं, जनतेला काम देणं आणि जनतेच्या हिताचं काम करणं हे सरकारचं जनसुरक्षा आहे.
या पेशांना सरकार ते इथे इथे दडपशाही कोणाची होणार आहे? भारतीय जनतेची.
पण या शिक्षणासाठी, नोकरीसाठी, अधिकारासाठी जेव्हा लोक रस्त्यावर येतात, जेव्हा लोक आंदोलनं करतात, उपोषणं करतात, त्यांचा आवाज दाबण्यासाठी, त्यांची अभिव्यक्ती दाबण्यासाठी जनसुरक्षेचं नाव द्यायचं आणि त्यांचा आवाज दाबण्याचं जर काम सरकार हे विधेयक आणून करीत असेल तर आमचा या विधेयकाला निषेध आहे.
असं म्हटलेलं आहे की सरकारच्या विरोधात तुम्ही काठीवर काठ्या तरी तुम्हाला अटक होऊ शकते, आणि शिक्षा होऊ शकते. आर के लक्ष्मण नावाचे लेखक होते आणि त्यांनी त्या काळामध्ये नेहरू सरकार असो, ते हयात होते तोपर्यंत प्रत्येक सरकार जर विरोधी जनसुरक्षा काढले त्यांना नेहरूंनी त्याच्यावर टीका केली, त्यांनी इंदिरा गांधींनी टीका केली, उलट टीका त्यांनी नोंद घेतला.
आणि आधीच अनेक कायदे या आपराधिक कृत्याच्या विरोधात अस्तित्वात असताना हा कायदा आणण्याची गरज काय? आणि या कायद्यामध्ये अशा गोष्टी म्हटलेल्या आहे जे सरळ सरळ सांगतात की हे संविधानाच्या ढाच्याला, संविधानाच्या तत्वाला नाकारणारं हे विधेयक आहे आणि जनसामान्यांचा आवाज दाबण्याचं हे विधेयक आहे आणि म्हणून आम्ही याचा निषेध करतो.
तर हे जे सरकार आहे या जनसुरक्षा विरोधी कायद्याच्या माध्यमातून जे विशेषतः ब्राह्मणिझमच्या विरोधात, मनुवादाच्या विरोधात लिहितात,
आणि जोपर्यंत हा विधेयक मागे घेतला जाणार नाही तोपर्यंत जनता रस्त्यावर येईल आणि आपला आवाज बुलंद करेल आणि सरकारला हे विधेयक मागे घ्यावं लागेल ही हे शाश्वती मला आहे आणि हे तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील हे असं आवाहन करतो.
लोकांना जागृती करतात, त्यांना ते अर्बन नक्सलाइट म्हणून घोषित करणार. प्रकाश आंबेडकरांनी बरोबर म्हटलं की जे लोक दसऱ्याच्या दिवशी शस्त्राचं.